परभणी येथे बंदच्या दरम्यान पोलिसांनी केलेल्या अतिरेकी रानटी कारवाईत अनेक निरपराध नागरिकांवर जाणून बुजून अत्याचार करण्यात आले. सोमनाथ सूर्यवंशी या दलित तरुणाचा कोठडीत पोलिसांनी केलेल्या निर्घृण मारहाणीत मृत्यू झाला होता. संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर तातडीने खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा, मृताच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपयांची तातडीची मदत जाहीर करा आणि कुटुंबातील एका व्यक्तीला कायम शासकीय सेवेत सामावून घ्या, अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं केली आहे. त्याचबरोबर कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली दलित वस्त्यांमध्ये घुसून महिलांसकट निरपराध नागरिकांना अमानुष मारहाण करणाऱ्या पोलिसांवर, त्यांना तसा आदेश देणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर तातडीने कठोर कारवाई करावी, दलित नागरिकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे त्वरित मागे घ्यावेत, अशीही मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं केली आहे. भाजप प्रणित महायुतीचे नवे पेशवाईचे भ्रष्ट सरकार राज्यात आरूढ झाल्यावर लगेच प्रशासनातील मनुवादी मुजोर झाल्याचेच या घटनेतून दिसून येत असल्याची टीका माजी आमदारांनी केली आहे.
दहा डिसेंबरला माते फिरवणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेची विटंबना केली, याबद्दल परभणी बंद करण्यात आलं. पण तिथले पोलीस अधीक्षक आणि कलेक्टर यांनी दलित वस्तीमध्ये कोबिंग ऑपरेशन करायला लावलं, निरपराध लोकांना अटक करण्यात लावलं, प्रचंड लाठीमार झाला, वाटेल त्यांना तुरुंगात डांबण्याचा प्रयत्न झाला. पोलीस कस्टडीमध्ये असताना प्रचंड मारहाण करण्यात आली. या मारहाणीमध्ये एक भीमसैनिक, शहीद झालेला सैनिक सोमनाथ सूर्यवंशी हा तरुण पोलीस कस्टडीमध्ये पोलिसांनी मारून त्याचा जीव घेतलेला आहे. याबद्दल महाराष्ट्र शासन आणि त्यांचे पोलीस या सगळ्यांचा मी कडकडीत निषेध करत आहे. चौदा तारखेला जिल्हाधिकाऱ्यापुढं काळे झेंडे लावून प्रचंड निदर्शनं आम्ही केलेले आहेत. परंतु या नवीन सरकारला मी इशारा देत आहे की तुम्ही जर दलितांचे असे जर जीव घेणार असाल, तुम्ही एका बाजूला हिंदूंना भडकवण्याचा प्रयत्न करता आणि दुसऱ्या बाजूला दलिताला मारण्याचा प्रयत्न करत आहात. म्हणून आंबेडकरी जनता, श्रमिक जनता, दलित जनता एकत्रित येऊन या सरकारविरुद्ध उग्र निदर्शन करू आणि दलिताला संरक्षण दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. या शहीदाच्या घरामधील एकाला सरकारी नोकरी मिळायला पाहिजे, एक कोटी रुपयाची नुकसान भरपाई त्यांना मिळायला पाहिजे आणि ज्याला जबाबदार आहेत त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा माजी आमदार म्हणून मी करत आहे.